सोलापूरच्या युवकाचा संशयास्पद मृत्यू. सोलापूरच्या मार्केट यार्ड भागात युवकाचा संशयास्पद मृत्यू, अपघात नसून घातपात. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका ॲग्रो कंपनीच्या बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झालाय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईक आणि ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे. हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप होत असून संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशांत पंडित बिराजदार, वय बत्तीस, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर असे मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. तो मागील काही दिवसापासून मार्केट यार्ड परिसरात एका ॲग्रो कंपनीच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी सेंटरिंगवर कामाला जात होता. सोमवारी सायंकाळच्या सुमारास अचानक त्याचा मृत्यू झाला. नातेवाईकांना समजल्यानंतर तो बांधकामाच्या ठिकाणी काम करताना पडून मेल्याचे सांगण्यात आले. जेव्हा पोलिसांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला तेव्हा त्यांच्या अंगावर बऱ्याच ठिकाणी मारहाण केल्याचे व्रण दिसून आले. त्यामुळे सकाळच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माजी सभापती भीमाशंकर जमादार यांच्यासह गावातील नागरिक, मयत तरुणाचे वडील पंडित बिराजदार हे सर्व सध्या ठिय्या आंदोलन करत आहेत. बांधकाम कॉन्ट्रॅक्टर याच्या सांगण्यावरून प्रशांत बिराजदार याचा मृत्यू पडून झाल्याचे सांगितले जाते, परंतु त्याच्या पाठीवर, पोटावर, गळ्याला असलेल्या मारहाणीचे व्रण यावरून त्याचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईक तसेच ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्टर व तसेच त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची चौकशी करून पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी भीमाशंकर जमादार यांनी केली आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.